लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे संकल्पपत्र ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गॅरंटी आहे. जनतेच्या सूचनांमधून तयार झालेला जाहीरनामा देशाच्या आणि प्रगतीसाठी आणि सामान्य माणसाच्या हितासाठी केलेला संकल्पच असल्याचे प्रतिपादन महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. बूथ सक्षमीकरण अभियानाच्या निमित्ताने तालुक्यातील मनोली, रहीमपूर, कोल्हेवाडी आणि जोर्वे येथे आयोजित केलेल्या पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत मंत्री विखे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्राचे स्वागत करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाशित झालेल्या संकल्पपत्रामध्ये सामान्य माणसाच्या कल्याणासाठी योजनांची हमी प्रधानमंत्र्यांनी दिली असल्याचे सांगितले. मागील 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातील सामान्य माणूस विकासाच्या मुख्य प्रवाहात आला. यासाठी योजनारूपी कवच केंद्र सरकारने दिले. सर्व योजना अविरतपणे सुरू आहेत. योजनांचा लाभ लाभार्थींना थेट मिळत असल्याने योजनेतील भ्रष्टाचार पूर्णपणे थांबला असल्याचे त्यांनी सांगितले.